हॅलो, नमस्कार, कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही मस्तच असाल. तुमचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये आणि नवीन एका व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते फ्रेंड्स. तर आजकाल आपण बघतो की बरेच लोक केसांच्या प्रॉब्लेम्सला फेस करत आहेत. खूप सारे प्रॉब्लेम चालू आहेत केसांचे, केस गळत आहेत, टक्कल पडत चाललेलं आहे, केसांमध्ये डॅन्ड्रफ आहे, केसांना फाटे फुटलेत, चिकट असे विरळ झालेले आहेत आणि त्याचबरोबर केस स्मूथ शाईन नाही आहेत, रुक्ष झालेली आहेत, डिलिव्हरीनंतर सुद्धा केस गळायला लागतात, विरळ होतात. तर असे भरपूर सारे प्रॉब्लेम्स आपल्याला फेस करावे लागतात. तर असे प्रॉब्लेम्स मी सुद्धा फेस केलेले आहेत. तुम्हाला माहिती आहे मला ट्विन्स आहेत, जुळी मुलं आहेत आणि त्यावेळेला डिलिव्हरी नंतर माझे केस खूप गळायला लागले, विरळ झालेली होती. एवढा मोठा पोनी जाड असा यायचा, तो आता एवढा बारीक यायचा. त्यानंतर मी असाच घरगुती उपाय करून करून माझ्या केसांचे प्रॉब्लेम मी सॉल्व्ह केलेले आहेत आणि त्यापैकी आज असाच एक उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आता तुम्ही म्हणाल की तुझे केस शॉर्ट आहेत तर तुझे केस का वाढलेले नाही आहेत? तर आता बघा, प्रत्येकाची आवड असते, कोणाला लांब केस आवडतात, कोणाला शॉर्ट केस आवडतात. तर मला शॉर्ट केस आवडतात. महिना 2 महिना 3 महिन्यातून माझे केस खूप वाढतात, परंतु मी इयरली 1 ते 2 वेळा माझा हेअर कट असतो आणि मी वाढले की लगेच कापते. मला जास्त लांब केस आवडत नाही, त्यामुळे तुम्हाला जर लांब केस आवडत असेल तर तुम्ही हा उपाय कंटिन्यू करायचा आहे. आणि हा उपाय सगळ्याच समस्येवर आहे, म्हणजे डॅन्ड्रफ, केस वाढत नसेल, केस स्मूथ शाईन नसतील तर ह्या उपायाने तुमचे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील बघा. तर असाच हा घरगुती उपाय फक्त घरातील 3 साहित्यामध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता पूर्ण बघा. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. आता उशीर न करता आपण सुरुवात करूया, चला.
आता इथे एका भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि तुमच्याकडे जेवढी मोठी स्प्रे बॉटल असेल तेवढ्या स्प्रे बॉटलनुसार आपल्याला पाणी घ्यायचं आहे. ते पाणी उकळायला ठेवायचं आहे. तोपर्यंत आता इथे बघा, मी 1 ते 2 चमचे इथे तांदूळ घेतले आणि पुन्हा 2 चमचे इथे मेथी घेतलेली आहे. आपला खायचा नाश्त्याचा जो चमचा असतो त्या चमच्याने आपल्याला घ्यायचा आहे आणि हे चांगलं उकळून द्यायचं आहे. त्याचा अर्क पूर्ण त्या पाण्यामध्ये उतरला पाहिजे एवढं पाणी आपल्याला उकळून घ्यायचं आहे. आणि आठवड्यातून तुम्ही जेवढ्या वेळा हेअर वॉश करता तेवढ्या वेळा बघा आपल्याला हे पाणी पुरलं पाहिजे, तेवढी क्वांटिटी आपल्याला करायची आहे. आता तुम्ही आठवड्यातून 3-4 वेळा केस धुत असाल, हेअर वॉश करत असाल, तेवढं आपल्याला पाणी हे पुरवायचं आहे.
आता बघा उकळी चांगली पाण्याला आलेली आहे. आता तुम्हाला माहिती आहे मेथी आणि तांदूळ हे स्किनसाठी, हेअरसाठी किती इफेक्टिव्ह आहे. मेथी हे केसांना स्मूथ शाईन बनवते, केसांची वाढ होते, केसांमध्ये डॅन्ड्रफ नाहीसा होतो मेथीमुळे. तसेच तांदळामुळे सुद्धा त्यांच्यामध्ये खूप सारे व्हिटॅमिन्स आहेत, त्यामुळे तांदूळ आणि मेथी हे स्किन आणि हेअरसाठी खूप इफेक्टिव्ह आहे. तुम्ही हा उपाय रेग्युलर जर केला तर तुमचे केस भराभर वाढतील, केसांमध्ये डॅन्ड्रफ, कोंडा सगळा नाहीसा होईल आणि केस स्मूथ शाईन होतील. बघा आता माझे शॉर्ट केस आहेत, परंतु हा उपाय अगदी सगळ्यांनी घरातल्यांनी केला तर खूप फरक पडतो. केस दाट होण्यास मदत होते. माझे केस दाट झाले, त्याचबरोबर डॅन्ड्रफ वगैरे सगळा नाहीसा झाला आणि अगदी नॅचरल केस दिसायला लागले. त्यामुळे हा उपाय मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. आता हे पाणी आपल्याला थंड होऊन द्यायचं आणि स्प्रे बॉटलमध्ये भरून ठेवायचं. आता हे तुम्ही फेकून न देता त्याचा तुम्ही हेअर पॅक करायचा आणि केसांवर ॲप्लाय केला तरी चालेल किंवा टाकून दिलं तरी चालेल. तर आता बघा हे मी स्प्रे बॉटलमध्ये भरून ठेवते. थंड झाल्यानंतर स्प्रे बॉटलमध्ये भरून ठेवायचं आणि नंतर केसांवर स्प्रे करायचा आहे. पूर्ण मुळाशी स्प्रे करायचं आहे, केसांना चांगला मसाज करायचा, सगळ्या केसांवर स्प्रे करून केस छान असे बांधून ठेवायचे आहेत. आणि हे आठवड्यातून तुम्ही 1-2 वेळा हेअर वॉश कराल त्यावेळेला हे यूज करायचं आहे. तुम्ही ह्या स्प्रे बॉटलमध्ये भरूनच ठेवायचं आहे, खराब होत नाही, साईड इफेक्ट कुठलेही नाही आहे.
तर हे स्प्रे बॉटलमध्ये मी आता भरलेलं आहे आणि हे जवळपास तुम्हाला बघा मी एका ग्लासाचं म्हणजे ही एक पूर्ण बॉटलचं मी अर्धी बॉटल केलेली आहे. त्याचा पूर्ण अर्क यामध्ये उतरलेला आहे. हे तुम्हाला आठवड्याभरामध्ये वापरायचं आहे, फ्रेश फ्रेश बनवायचं आहे. आणि हे स्प्रे बॉटलमध्ये भरल्यानंतर तुम्हाला असं पूर्ण स्प्रे करायचं आहे.
आता हे मी पूर्ण केसांना लावून घेते, मुळाशी स्प्रे करते.
केस जास्त ओढून बांधायचे नाही आहेत. त्याचबरोबर केस धुण्या अगोदर, हेअर वॉश करण्या अगोदर आपण हेअर ऑइल मसाज करायचा आहे आणि त्याचबरोबर आपण कंडिशनर, शॅम्पू एकाच कंपनीचा नेहमी वापरायचा आहे, सारखा बदलायचा नाही आहे, त्यामुळे केसांची हानी होते आणि अशा प्रकारे केसांची आपण काळजी घ्यायची आहे.
तर आता हे स्प्रे बॉटल मी अजून एक टाइम वापरणार आहे. असं आठवड्यातून दोनदा किंवा तीनदा एका आठवड्यासाठी तुम्ही तयार करून ठेवायचं आहे ह्या स्प्रे बॉटलमध्ये पाणी. आणि हे फ्रीजमध्ये ठेवलं तरी चालेल, बाहेर ठेवलं तरी चालेल. तर आता हे तुम्ही 1 ते 2 वेळा किंवा आठवड्यातून तुम्ही 2-3 वेळा काय हेअर वॉश करत असाल त्यावेळेला हे हेअर वॉश करण्या अगोदर 1 तास अगोदर लावायचं आहे. तर आता मी लावलेला आहे, तुम्ही बघू शकता, हे बघा. आणि असं बांधून ठेवायचं, 1 तासाने नंतर हेअर वॉश करायचा, कंडिशनर शॅम्पू करायचा आहे.
आता मी 1 तासाने हेअर वॉश केलेला आहे आणि शॅम्पू कंडिशनर केला आहे आणि केस आपल्याला एका सॉफ्ट टॉवेलने किंवा सॉफ्ट टी शर्टने वगैरे असे केस टॅप टॅप करायचे, बांधून ठेवायचे आणि पाणी पूर्ण शोषल्यानंतर असे व्यवस्थित झटकायचे आहेत. केसांना आपण खूप हळूवार जपायचं आहे. ओल्या केसांमध्ये कधीच कंगवा फिरवायचा नाही किंवा केस ओले असताना विंचरायचे नाही आहेत.
तर फ्रेंड्स, तुम्ही माझे हेअर बघू शकता, हे बघा मी हेअर वॉश केलेला आहे आणि केस ओले असताना कधीच विंचरायचे नाही, केस जास्त गळायला लागतात, केस सुकल्यानंतर आपल्याला कोंब करायचा आहे. तर आता तुम्ही माझे केस बघू शकता, हे बघा. तर माझे केस म्हणजे गळायचे राहिले, त्याचबरोबर केसांमधला जो कोंडा डॅन्ड्रफ आहे तो पूर्ण रिमूव्ह होतो, हे तुम्ही जर कंटिन्यू केलं तर. आणि आठवड्यातून तुम्ही हे एकदा बनवलं तरी तुम्हाला पूर्ण आठवडाभर जाईल. ज्या वेळेला तुम्ही हेअर वॉश करता त्याच्या आधी 1 तास तुम्हाला स्प्रे करायचा आहे केसांवर आणि केस नंतर कंडिशनर शॅम्पूने वॉश करायचे आहेत. तर आता तुम्ही माझे हेअर बघू शकता, हे बघा, आणि खूप छान सेट होतात, अगदी सिल्की शायनी होतात. तर अगदी नॅचरल केस आपण म्हणतो ना, अगदी तसे दिसायला लागतात. त्यामुळे हा उपाय तुम्ही नक्की करून बघा आणि काय फरक पडतो हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
तर फ्रेंड्स, हा उपाय मी 7 ते 8 महिन्यांपासून करते. मला खूप फरक पडला, केस गळायचे देखील थांबले, डॅन्ड्रफ पूर्णपणे गेलेला आहे. त्याचबरोबर केस खूप दाट होतात आणि माझे सुद्धा केस मला दाट वाटतायत. तर जवळपास मी हे 7-8 महिन्यापासून वापरते आणि मी आता हे कंटिन्यू करतेय. तर घरातील लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनी हा उपाय करायचा आहे. तर केसांमध्ये डॅन्ड्रफ कमी होतो, केस दाट होण्यास मदत होते आणि त्याचबरोबर स्मूथ शाईन होते. अगदी नॅचरल केस दिसायला लागतात आपले. आणि फक्त घरातील ह्या 2 वस्तू, 2 ते 3 वस्तू तुम्हाला वापरायच्या आहेत, बाकी काही करायचं नाही. आठवड्यातून तुम्ही म्हणजे हे बनवायचं आहे आणि आठवडाभर तुम्ही जेव्हा कधी हेअर वॉश कराल त्यावेळेला तुम्हाला केस धुण्या अगोदर 1 तास तुम्हाला केसांवर ते स्प्रे करायचं आहे आणि तसंच ठेवायचं, नंतर शॅम्पू आणि कंडिशनर करायचं आहे. तर खूप फरक पडतो, नक्की ट्राय करून बघा. काय रिझल्ट मिळतो हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर आता माझा व्हिडिओ मी इथेच एंड करते. I hope आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन ऑलवर सेट करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा. Bye bye, thank you.